अपेक्षा आहे की नागरिकांना की तुम्ही उमेदवार लोकसभेला उभा राहा, ह्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब यांच्या गटाकडून येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला संभाव्य उमेदवार त्या ठिकाणी सगळ्याच्या मनात असलेला त्या ठिकाणी जाहीर होईल आणि त्या ठिकाणी लोकसभेचा प्रचार आजच त्या ठिकाणी तुतारी या चिन्हावरती उमेदवारच म्हणून तुतारी आज सगळ्या घराघरात पोचली आहे आणि उद्या तुतारीच्या चिन्हावरती निवडून येईल.
लोकसभेसाठी तुम्हाला उमेदवारी पक्षाने दिली जबाबदारी, तर तुम्ही तुमचं काय मत आहे ह्याच्याबद्दल?
नाही, माझी मी पक्षानं मला त्याबद्दल विचारणा झाली होती, परंतु मी त्या ठिकाणी विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं पक्षाला कळवलं आहे. त्यामुळे येत्या चार दिवसामध्ये आपल्याला चांगला उमेदवार आणि या मतदारसंघामध्ये भाजपा विरुद्ध लाट असल्यामुळं त्या ठिकाणी तुतारीची त्या ठिकाणी सहानुभूती आणि तुतारी घराघरात पोचली असल्यामुळं तिथला उमेदवार हा तुतारीचा शरदचंद्र पवार साहेब गटाचा निवडून येईल. उमेदवार अभिजित पाटील असेल किंवा कोणी असेल, परंतु या ठिकाणी तुतारी निवडून येईल.
पण जनतेतून अपेक्षा आहे की तुम्हीच उभा राहावं, जनतेतून चर्चा आहे.
नाही, नक्की चर्चा आहे, पण पक्षवाढीसाठी पक्ष वाढला पाहिजे आणि त्यातून पुढच्या विधानसभेला मदत झाली पाहिजे असा त्या ठिकाणी विचार करून आम्ही उमेदवार घेतो.
B R Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.